महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना जिल्हा शाखा यवतमाळ रद्द करा रद्द करा पंधरा मार्च चा जी आर रद्द करा जिल्ह्यातील शिक्षकांचे जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्यांकरिता बेमुदत साखळी उपोषण व धरणे सत्याग्रह गेल्या पाच दिवसांपासून चालू असून प्रशासनाने तसेच शासनाने याची कोणत्या पद्धतीची दखल घेतल्या गेलेली नाही अशा पद्धतीचे मत उपोषणकर्ते यांनी व्यक्त केले आहे दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस उपोषणकर्त्यांचा पाचवा दिवस असून यामध्ये पुंडलिक निकलवार महेश सोनेकर रवींद्र बोबडे गणेश ओंकार विजय मलकापूर आदी या उपोषणाला बसलेले असून शासनाने तातडीने या उपोषणाची आंदोलनाची गंभीर दखल घेऊन दखल मागण्या पूर्ण कराव्यात अन्यथा याही पेक्षा तीव्र आणि अति तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रभू संघटना जिल्हा शाखा यवतमाळ आमचं दिनांक एक एप्रिलपासून या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे आणि सोबतच धरणे सत्याग्रहही आहे आणि आजचा या साखळी उपोषणाचा आणि सत्याग्रहाचा पाचवा दिवस आहे प्रशासनाकडे आमच्या मागण्या होत्या विषय शिक्षक वेतोन्नती आयुष्यातील त्रुटी दूर करणे त्याशिवाय उर्दू माध्यम विषय शिक्षकाचे वेतोन्नतीचे आदेश पाच एप्रिलपर्यंत काढण्यात यावे विस्तार अधिकारी पदोन्नती पाच एप्रिलपर्यंत प्रक्रिया पार पाडावी आणि केंद्रभूत पदोन्नती सुद्धा पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात यावी अशा प्रकारच्या आमच्या मागण्या होत्या याशिवाय माध्यमिक शिक्षक उच्च श्रेणी मुख्याध्यापक उच्च माध्यमिक शिक्षक यांची तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात यावी इतक्या फार कठीण मागण्या नाही आहे परंतु गेल्या दोन वर्षापासून सातत्यानं आम्ही या मागण्यांच्यासाठी शासनाच्या प्रशासनाकडे आम्ही जिल्हा प्रशासनाकडे जात असतो निवेदनं देतो विनंत्या करतो तेही आम्हाला आश्वासनं देतात यापूर्वी दहा जानेवारीला आमचं एक सॉरी वीस जानेवारीला धरणे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये माननीय आपल्या यवतमाळचे आमदार मान्य बाळासाहेब बांगुलकर आले या ठिकाणी आले होते त्यांनी मान्य शिक्षणाधिकारी यांना बोलवून या ठिकाणी त्यांच्याकडून काही आश्वासनं घेतले होते की वेतन वेतून विशेष शिक्षकांची वेतोन्नती विशे आणि विस्ताराधिक विस्ताराधिकाऱ्यांचं प्रमोशन पण या दोन्ही गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या नाही आणि तब्बल जवळपास दो दोन महिन्यानंतर शेवटी आम्ही न्हाईला जास्त या हा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला आहे नमस्कार विशेषांत जोडगे आमच्या ज्या आहे पदवीधर शिक्षक स संघटनेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन हे आंदोलन सर्व शिक्षकांचं तसं हे सर्व शिक्षकांचंच आंदोलन आहे नुसतं पदवीधर शिक्षकांचंच आंदोलन नाही कारण सर्वांच्या समस्या जीवनामध्ये प्रत्येक कर्मचारी हा चपराशापासून सुरुवात होते आणि शेव म्हणजे तो त्याला काही अंत नाही तो एखादा मोठा अधिकारी होऊ शकते परंतु शिक्षकांचंच बाबतीत असं होते की तो शिक्षक आहे तर तो रिटायरमेंट होईपर्यंत तरी शिक्ष तही शिक्षक नुसतं शिक सहायक शिक्षकच राहते तर सर्वात महत्त्वाचा आहे त्याच्या जीवनात एक आशा आशा आहे ती म्हणजे पदोन्नती परंतु ही पदोन्नती प्रक्रिया जी आहे ही म्हणजे ही न्यूनतम मागणी आहे म्हणजे शिक्षकाच्या जीवनामधली जर न्यूनतम कोणती मागणी असेल तर ती आहे पदोन्नती परंतु या पदोन्नत्या जसं विषय शिक्षक पदोन्नती ही सतरा दोन हजार सतरामध्ये झाली त्यानंतर एकदम दोन हजार चोवीसमध्ये जशी बदली ही निरंतर प्रक्रिया आहे दरवर्षी समायोजन ही निरंतर प्रक्रिया आहे तशीच पदोन्नती ही सुद्धा निरंतर प्रक्रिया असायला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ही तर मागणी आम्ही करायलाच नाही पाहिजे कारण ही न्यूनताप आहे आणि अधिकाराची आहे प्रत्येक वर्षी परंतु तेसुद्धा प्रशासन परत याला म्हणजे बदलीच्या पूर्वी तुम्ही सर्व प प्रमोशन आठवून घ्या असा शासनाचा आदेश आहे एवढंच नव्हे तर केंद्र प्रमुखांचं प्रमोशन करा असं माननीय संचालक महोदयांचं पत्र असतानासुद्धा प्रशासन आमची एवढी छोटीशी छोट्या छोट्या मागण्या जर पूर्ण करत नसेल तर आमच्याजवळ शांतीच्या मार्गाने आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही परंतु हे शांतीच्या मार्गाने आंदोलन करत असताना एक मनात चीड निर्माण होते की जर शांतीच्या मार्गाने जर हे ऐकत नसेल तर दुसरा शांतीचा मार्ग म्हणजे बेमुदत उपोषण करणे परंतु बेमुदत उपोषण याचा अर्थ बेमुदत म्हणजे एकवीस दिवसाच्या वर जर आहे प्रशासन जर साध्या साखळी उपोषणाला ऐकत नसेल तर पुढे चालून आम्हाला आमरण उपोषणापर्यंत आणि त्याच्यापेक्षाही तीव्र थी आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही कारण अगदीच न्यूनतम ही मागणी आहे आणि आम्ही यावेळी तरी निदान कारण की अगदी छोट्या छोट्या आमच्या मागण्या आहेत या मागण्या काही खूप मोठ्या नाही जर या छोट्या छोट्या मागण्या मान्य होत नसेल तर आम्हाला कुठंतरी शेवटपर्यंत याच्यासाठी लढावं लागेल आणि आम्ही ते सगळे ल लढणार शिक्षक एकतेचा शिक्षक एकतेचा आणि लढल्याशिवाय राहणार नाही आणि या मागण्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असं एकल संघटना माझी याच्यामधला एक सहभागी घटक म्हणून आणि ओबीसी कर्मचारी संघटनेचा एक घटक म्हणून आम्ही या आंदोलनाला जोपर्यंत हे आंदोलन चालेल तोपर्यंत आमचा पाठिंबा राहील अशी मी ग्वाही देतो नाव नाव शशिकांत लोळगे सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.